डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या स्थापनेपासून आजपर्यंत सेवा दिलेल्या सर्वच माजी कुलगुरूंच्या प्रतिमा कुलगुरु दालनात लावण्यात आल्या आहेत. कोणत्याही आस्थापनेत मुख्य पदावर काम केलेल्या व्यक्तीच्या नावाची यादी प्रतिमा व कार्यालयात दिलेली असते. डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात माजी कुलगुरू पदाच्या नावाची यादी लावण्यात आली होती. मात्र माजी कुलगुरू प्रतिमा लावण्यात आलेले नव्हते. ही बाब लक्षात आल्यावर सर्व कुलगुरूंच्या प्रतिमा लावण्याचे आदेश कुलगुरू डॉ. प्रमोद येवले यांनी आस्थापना विभागाला दिले. डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाची स्थापना 23 ऑगस्ट 1958 रोजी झाली. गेल्या 65 वर्षात विद्यापीठास 16 पूर्णवेळ कुलगुरू लाभले. मिलिंद महाविद्यालयाचे प्राचार्य असलेल्या एम. आर. डोंगरेकर यांना पहिले कुलगुरू होण्याचा बहुमान मिळाला होता. मराठवाडा विद्यापीठाचे डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असा नामविस्तार तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार यांनी 14 जानेवारी 1994 रोजी केला. त्यावेळी कुलगुरू डॉ. विठ्ठलराव घुगे हे होते. डॉ. बी. एच. चोपडे हे 15वे कुलगुरू होते, तर प्राध्यापक डॉ. प्रमोद येवले हे 16वे पूर्णवेळ कुलगुरू असून औषध निर्माणशास्त्र विद्याशाखेतून आलेले पहिले कुलगुरू आहे. 16 जुलै 2019 ते 31 डिसेंबर 2023 असा त्यांचा कार्यकाळ आहे. विद्यापीठाच्या छायाचित्रकार पंकज बेडसे यांनी या सर्व छायाचित्रांचे संपादन केले. आजपर्यंत सर्व 15 माजी कुलगुरू यांच्या प्रतिमा 2 दिवसांपूर्वी लावण्यात आल्या आहेत, अशी माहिती कुलसचिव डॉ. भगवान साखळे यांनी यावेळी दिली. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.